Laxmikant Berde म्हणजे लक्ष सगळ्यांनाच माहीत असेल ना, म्हणजे आपली जे नाईन्टीजवाले आहे ना जनरेशन, त्यांच्यासाठी लक्ष म्हणजे एकदम टॉप, सगळ्यात भारी हिरो. म्हणजे लक्षाची अशोक मामा किंवा इन्स्पेक्टर महेश, त्यांना बोलताना म्हणजे महेश कोठारे किंवा अशोक सराफ, पण लक्ष्मीकांत बेर्डे कधीच कोणी बोलत नाही, सगळे लक्षा लक्षा लक्षा, म्हणजे तो आपला मित्र असल्यासारखाच. माहीत नाही, पण त्याचं मूवी बघताना ना इतकं डोळ्यात पाणी येतं ना, अजून असताना तर कदाचित खूप म्हणजे मराठी इंडस्ट्री कुठल्या कुठे पोचली असती आपली. बेस्ट, एकदम बेस्ट ॲक्टर होता. म्हणजे काय बोलू काय कळत नाही आहे. लेक चालली सासरला असू दे, झपाटलेला असू दे, पछाडलेला असू दे, दे दनादन, धडाकेबाज, थरथराट, एकही मूवी नाही आहे की जो मिस केला आहे. आणि अशी बनवा बनवी तर किती वेळा बघेल तितकं कमी आहे. तेवढंच नाही, आणि तो जो मूवी आहे ना धडाकेबाज, त्यामधला जो तो सीन असतो जेव्हा लक्षाला गोळी लागते, तेव्हा त्या सीनला तर मी इतकी रडली होते ना, म्हणजे तो मूवी कोणताही मूवी असू दे लक्षाचा, मी कितीही वेळा बघू शकते. मा मीच काय, तुम्ही सगळेजण इतकं मिस करताना लक्षाला. तो जो सीन होता ना, ही दोस्ती तुटायची नाही,
म्हणजे तो जर आज असता तर खूपच वेगळं असतं आणि मला तर खूपच फायदा झाला असता. सरळी एक पोकळी निर्माण झाली माझ्यापुढे. जेव्हा मी खबरदार चित्रपट केला त्यावेळेला पहिली माझी अशी कलाकृती होती ज्याच्यामध्ये माझ्याबरोबर माझा लक्षात होता. म्हणून मी तिच्या तिकडे सुरुवातीला त्याचा फोटो लावलेला आहे आणि मी त्याच्यावरती गाणं प्ले केले, ही दोस्ती तुटायची नाही.
असो, महेश कोठारे असो किंवा अशोक मामा असो, कोणीही लक्षाबद्दल बोलताना त्यांचे डोळे पाणवल्याशिवाय राहत नाही. बघा तुम्ही,
अरे येड्या, लवकर गेलास. गरज होती अजून मराठी चित्रपटसृष्टीला तुझी. तुझ्यासारखा माणूस पाहिजे होता अजून मेहनत करणारा, कुठेतरी शून्यातून निर्माण करणारा. अहो काय तुमचे पिक्चर एक एक, तुमची आणि लक्ष्मीकांत बेर्डेची जोडी काय सुंदर होती. तुझं नाव काढतात अजूनही. टॉप हिरो होणं मराठी चित्रपटसृष्टीतला मोठी गोष्ट ही, आणि तू साध्य केलीस ती, त्याबद्दल तुला खरंच सॅल्यूट.
एक असा साथी आहे ज्याला आम्ही मिस करतो, तो म्हणजे आमचा लक्ष्य.
प्रत्येक वेळी ना ते लक्षाचं काहीतरी गडबडीत काहीतरी काम, म्हणजे काहीतरी उलटंच काम करायचं आणि मग महेश महेश म्हणून ओरडत यायचा आणि त्याच्यावर मग इन्स्पेक्टर महेश म्हणायचे लक्षा लक्षा डॅमिट. खरं त्या दोघांची जोडी तर ना बेस्ट. महेश कोठारे म्हणजे त्यांच्या प्रत्येक मूवीमध्ये लक्षाला घ्यायचे.
चार लोक महाराष्ट्रात ओळखायला लागले. त्या धुमधडाक्याचा किस्सा असा आहे की महेशने, आम्ही झोपी गेला जागा झाला नाटक करत होतो ऐंशी एक्याऐंशीमध्ये. त्यावेळेला महेशने मला प्रॉमिस केलं होतं की मी जर लक्षात कधी मग पिक्चर काढीन तर मी तुलाच पहिल्यांदा मी साईन करणार.
आणि अशोक मामा आणि लक्षाची जोडी तर एकदम बेस्टच होती. अशी बनवा बनवीमध्ये तर दोघांनी इतकी धम्माल आणली आहे ना, म्हणजे हा माझा बायको ह्या वाक्यसुद्धा हे अशोक मामाला तिथल्या तिथे ऑन the spot सुचलं होतं.
नमस्कार नमस्कार. तुम्ही मला ओळखताच, मी धनंजय माने आणि हा माझा बायको पार्वती.
म्हणजे हे जे असे ॲक्टर होते ना ज्यांना स्क्रिप्टची गरज म्हणजे ना स्वतःचं त्यांच्या आतूनच ती जी कॉमेडी असायची ना ती त्यांच्या आतूनच यायची. आणि महेश कोठारे यांचं डायरेक्शन तर कमाल. म्हणजे आधीचे मूवी, आत्ताचे वन टाईम मूवी असतात, पण आधीचे जे मूवी आहेत ना ते कोणासोबत लहानापासून मोठ्यापर्यंत आपण कोणासोबतही बघू शकतो आणि बिलकुल कंटाळवाणे वाटत नाहीत. म्हणजे इतके भारी त्याचं डायरेक्शन किंवा त्याचं लिखाण असायचं, कॉमेडी असायची, बेस्ट होते बेस्ट. आत्ताचं जनरेशन ना हे सगळं मिस करते. तुम्हीही तुमच्या घरातल्यांना हे जुने मूवी दाखवा आणि आपले हे जे हिरो होते त्यांची ओळख करून द्या.